सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मनाला शक्तिशाली कसं बनवायचं याच्यावरती सविस्तर चिंतन करणार आहोत. पण त्याआधी आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की हे मन नक्की काय आहे. तर आपल्यामध्ये मन आणि बुद्धी या दोन सूक्ष्म शक्ती आहेत. त्याच्यामध्ये असलेलं जे मन आहे ते मन म्हणजे विचार करण्याची शक्ती आणि बुद्धी म्हणजे त्याचं चित्र पाहते किंवा व्हिज्युअलाइज करत असते. ते व्हिज्युअलाइज करण्याची किंवा निर्णय घेण्याची जी शक्ती म्हणतो ना आपण, योग्य काय अयोग्य काय, हे जे निर्णय घेण्याची शक्ती म्हणजे बुद्धी. मग आपल्यामध्ये जी असलेली सूक्ष्म शक्ती आहे जी की मन आणि जी विचार करते, मग या मनाला आपल्याला शक्तिशाली बनवायचे. कारण भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मन मनाभव, हे अर्जुन तू मन मनाभव कर, म्हणजे तुझं मन माझ्या मनापर्यंत पोहोचू दे, माझ्या मनाचं आणि तुझ्या मनाचं मिलन होऊ दे. खरं तर हे जे परमात्मा आणि आत्म्याचं जे मिलन आहे ते कुठे भौतिक गोष्टींमध्ये नाही, तर ते आत्मिक लेवलला आहे आणि मन हे सूक्ष्म आहे. मनाचं मनाशी मिलन. कारण बघा, बऱ्याच वेळा असं होतं की हे जे आपलं मन आहे त्या मनाला आपण आदेश देतो की चला आता आपल्याला बसायचं आहे, नामस्मरण करायचं असेल, ध्यानधारणा करायचं असेल, पण आपलं मन आपलं ऐकत नाही. तर ते न ऐकण्याचं कारण म्हणजे मन आपलं कमजोर असतं. परंतु भगवंतामध्ये आपलं मन जर आपल्याला लावायचं असेल तर त्यासाठी मनाला शक्तिशाली करणं फार गरजेचं आहे. मग हे मन शक्तिशाली कसं होईल तर त्याच्यावरती आपण चिंतन करूयात. परंतु त्या अगोदर आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की दररोजचं जे आपलं जीवन आहे या जीवनामध्ये अनेक समस्या येतात आणि त्या प्रत्येक समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं. कधीकधी त्याच्यामुळे आपल्याला ताण येतो, आपल्या मनामध्ये भीती वाढते, नकारात्मक विचार येतात, कसं होणार, लोकांचं वागणं, काही लोक आपल्याला खूप त्रास देतात, मग त्याच्यामध्ये सुद्धा आपण डिप्रेसमध्ये जातो. कधीकधी कामाचा ताण असतो, काम एवढं असतं ना की त्या कामामुळे आपल्याला ताणतणाव येतो. पण यापैकी कोणतीही गोष्ट आपल्यावर तेव्हाच प्रभाव टाकते जेव्हा आपलं मन कमकुवत असतं.
कारण आपलं मन जेव्हा कमकुवत असतं ना, तेव्हा आजूबाजूची परिस्थिती आपल्यावरती हावी होत असते. म्हणजे ताणतणाव म्हणा, नकारात्मक विचार म्हणा, लोकांचं वागण्याचा त्रास आपल्याला होतो, कामाचा ताण होतो, भीती मनामध्ये निर्माण होते. या सर्व गोष्टी आपल्यावरती कधी हावी होतात? जेव्हा आपलं मन कमजोर असतं. पण आपण या व्हिडिओमध्ये असे काही गोष्टी आहेत बघा की त्या गोष्टींचा आपण अभ्यास करू, त्याच्यातून आपलं मन इतकं मजबूत होईल की परिस्थिती बदलो नाही तर ना बदलो. कारण हे बघा, परिस्थिती कधीही बदलेल कधी नाही बदलेल हे आपल्या हातात नाही. हे चढ उतार नेहमी चालूच राहणार. ऊन सावल्यांचा खेळ आहे ना, तो चालूच राहणार. परंतु बदलायचे आपल्याला स्वतःला. आपण त्या गोष्टीकडे कोणत्या पद्धतीने पाहतो आहे आपण पाहिलेलं आहे. आत्तापर्यंतचे जे सर्व काही संत होऊन गेले त्यांच्यासमोर परिस्थिती कुठे बदलली नव्हती, परिस्थिती तीच होती, परंतु त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःला शक्तिशाली ठेवलं, सक्षम ठेवलं. मग तसंच सक्षम आपल्याला बनायचं आहे. बघा, पहिला मुद्दा असा आहे की मन म्हणजे काय? तर मन म्हणजे विचार आणि भावना ज्याच्यामध्ये तयार होतात ते मन. बाहेरचे प्रॉब्लेम आपलं काहीही करू शकत नाहीत, पण आपले विचार जे आहेत ना, ते विचार मात्र संपूर्ण दिवसभरामध्ये बदलू शकतात. एक उदाहरण घेऊयात. एका समजा कपामध्ये चहा आहे, कप हलला तर चहा सांडतो, पण कप हलण्याला उत्तरदायी कोण आहे की बाहेरून कोणीतरी हलवतंय ना त्या कपाला, तेव्हा तो चहा सांडतोय. बाहेरची परिस्थिती पण सांडते काय, जे आत आहे तेच सांडते ना. जर समजा आतमध्ये पाणी असेल तर पाणीच बाहेर सांडेल ना. आतमध्ये अमृत आहे तर अमृतच बाहेर सांडेल. जर त्या कपामध्ये विष असेल तर ते विष बाहेर पडेल. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की बाहेर कशीही परिस्थिती असेल, काहीही असेल, पण जे आपल्या आतमध्ये आहे तेच बाहेर पडलं पाहिजे. समजा परिस्थिती बाहेरून खूप बिकट आहे, अस्थिर आहे, अशांत आहे, पण आपलं जर मन शांत असेल ना तर आपल्या आतून शांतीच बाहेर पडेल, शांतीच बाहेर सांडेल. दुसरा पॉईंट बघा, मन आपलं कमजोर का होतं हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण आपलं मन कमजोर होतं ते जास्त विचार करण्यामुळे. आपण जे ओव्हर थिंकिंग करतो ना, त्याच्यामुळे आपलं मन हे कमजोर होतं.
जास्त विचार करायचा नाही, कारण आपण जितका जास्त विचार करू तितकं आपलं मन डिप्रेसमध्ये जातं. मग हे जे मन आहे त्या मनाला आपल्याला डिप्रेसमध्ये नाही जाऊन द्यायचं, कारण जितका आपण विचार करू तितकी आपली आत्म्याची एनर्जी लो होत असते. त्याच्यामुळे मन वीक होत जातं. जितके कमीत कमी विचार तितकं मन शक्तिशाली. इतरांच्या शब्दांना जास्त महत्त्व देण्याची सवय असते. आपल्याला काय होतं, आपण दुसरं कोण काय बोलतंय ना त्याचा जास्त विचार करण्याची सवय असते, त्याला महत्त्व देण्याची सवय असते. त्याच्यामुळे काय होतं तर आपल्याला कमजोरी येते मनाला. आणि आपल्या भूतकाळामध्ये काय घडलं त्याच्यामध्ये आपण जास्त अडकून बसतो निगेटिव्ह गोष्टींमध्ये, त्याच्यामुळे सुद्धा आपलं मन कमजोर होत असतं. उदाहरण बघा की कोणी आपल्याला म्हटलं की तू बदलली आहेस. आता हे एक वाक्य तुम्ही मनात समजा 100 वेळा पुन्हा पुन्हा जर आपण ते आणलं तर याला म्हणतात मनाचं स्वतःवर, मनावर आपल्या आपण अत्याचार करतोय. कोणी काहीही बोलेल मग त्याच्यानुसार आपण आपल्या मनाला ट्रीट नाही करायचं. कोण म्हटलं की तू बदलली आहेस, बदलले आहेस, समजा तो जो विचार आहे ना तो आपण पॉझिटिव्ह घेऊ शकतो. बदलले आहेस म्हणजे मी पहिले खूप वीक होते, आता मी स्ट्रॉंग झाले, म्हणून कदाचित तो असा बोलेल. एकतर निगेटिव्ह आहे ते पॉझिटिव्हमध्ये आपल्याला परिवर्तन करता आलं पाहिजे, नाही तर आपण काय केलं पाहिजे, ते शब्दच आपण आत नाही घेतले पाहिजे. कारण मन कमजोर होतं ते बाहेरच्या लोकांमुळे नाही तर आपल्या विचारांच्यामुळे. विचार आपण जे करतो ना त्या विचारांमुळे आपलं मन कमजोर होत असतं. आजूबाजूची कोणतीही परिस्थिती आपल्याला कमजोर करत नसते, कारण आपण कोणी काहीही म्हणेल परंतु आपण काय विचार करायचा हे आपल्या हातात आहे ना. आपण पाहिलेलं आहे की गौतम बुद्धांच्या समोर जेव्हा एक व्यक्ती आला होता तो त्यांना खूप शिव्या देत होता, परंतु ते अंतर्मुख अवस्थेमध्ये होते ना, आणि त्याच्यामुळे काय झालं, तो जो जे काही बोलत होता ते त्यांनी ऐकलंच नाही. एका कानाने ऐकलं आणि एका कानाने सोडून दिलं. मग बऱ्याच वेळाने त्या व्यक्तीला असं वाटलं की मी ह्या व्यक्तीला इतकं बोलतोय, परंतु ह्या व्यक्तीच्या तोंडातून काहीच निघत नाही, तो कुठल्याही पद्धतीने मला काहीच वाईट बोलत नाही. नंतर ती व्यक्ती पुन्हा काय करते, त्यांचं पाय पकडते, त्यांची क्षमा मागते, त्या व्यक्तीमध्ये परिवर्तन होतं. ही ताकद असते शांत राहण्याची. पण ही जी शांत राहण्याची ताकद आहे ती मन शक्तिशाली बनल्यानंतरच येते. म्हणजे जितका विचार कमीत कमी करता येईल ना तेवढा करायचा आणि पॉझिटिव्ह विचार करायचा. बघा की मनाला शक्ती कशामुळे मिळते, तर पहिला जो विचार आहे सकारात्मक विचारांमुळे मिळते.
आपण दररोज सकाळी 5 मिनिट, फक्त 5 मिनटं अभ्यास करायचा रोज सकाळी, की मी शांत आहे, मी शक्तिशाली आहे, मी स्थिर आहे. हा जो संकल्प आहे ना, तो आपण सकाळ सकाळी सुरुवातीला उठल्या उठल्या लगेच घ्यायचा. कारण आपण सकाळी सकाळी उठल्यानंतर जे संकल्प घेतो ते आपले दिवसभर आपल्या मनावरती हावी होतात. मग शुभ संकल्प, सकारात्मक संकल्प घेतले ना, तर दिवसभर जर हावी झाले तर आपल्याला ते दिवसभर सकारात्मक ठेवतात. म्हणून सकाळ सकाळी हे पॉझिटिव्ह संकल्प घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ बघा की जशी मोबाईलची बॅटरी आपण चार्ज करतो तशी मनाची बॅटरी ही सकारात्मक विचाराने चार्ज होते. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, आपल्या मनाची बॅटरी चार्ज करायची आहे सकारात्मक विचारामुळे. हे सकारात्मक संकल्प जे मी आता सांगितले की मी शांत आहे, मी शक्तिशाली आहे आणि मी स्थिर आहे, हे विचार आपण सतत मनातल्या मनामध्ये आपण रिपीट करायचे. सकाळी करायचे, जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा तेव्हा करायचे. जेव्हा असं वाटलं की आता मन आपलं थोडंसं अस्थिर होते, लगेच हे संकल्प करायचे. त्याच्यामुळे आपलं मन हे सकारात्मक होतं. दुसरं जे आहे भावनांची स्वच्छता. पहिलं आपण काय पाहिलं, विचारांची स्वच्छता. ती कशामुळे होते तर सकारात्मक विचारांमुळे होते. दुसरी जी आहे ती भावनांची स्वच्छता. आता भावनांमध्ये कोणकोणत्या भावना आहेत बघा, की ज्या दुःख, राग, भीती, अपेक्षा या ज्या भावना आहेत ना, त्या मन धुसर करतात, मनाला वीक बनवतात. या नकारात्मक भावना आहेत. तर आपण काय करायचं आहे, प्रत्येक रात्री झोपताना, झोपण्या अगोदर 1 मिनिट अभ्यास करायचा की आजचा राग मी सोडून देते आणि दुःख मी विसरून जात आहे आणि उद्या माझी नवीन सुरुवात करायची. आज आपण जे काय घडलं निगेटिव्ह ते सगळं निगेटिव्ह सोडून देत आहे असा संकल्प करायचा. आणि जे काय आज घडलं माझ्या जीवनामध्ये या या गोष्टीमुळे जर दुःख आले असेल तर सगळं दुःख मी आज या ठिकाणी विसरून जातो, मी समर्पित करतो परमात्म्याला आणि उद्याच्या दिवसाची नवीन मी सुरुवात करतो. ही जी पद्धत आहे आपण हे 7 दिवस जर केलं ना तरी खूप मन हलकं होतं. मग जितका दिवस आपल्याला रोज केलं तर हे खूपच छान, त्याच्यामुळे दिवस आपला सुंदरच जाणार आहे. तिसरा जो आहे ते म्हणजे निर्णय क्षमता, क्लिअरिटी. मन कमजोर असताना निर्णय चुकीचे होतात. शक्तिशाली मन लगेच 3 प्रश्न विचारतं. जेव्हा आपलं मन शक्तिशाली असतं त्यावेळेस ते मन आपल्याला 3 प्रश्न विचारतं. कोणतं विचारतं तर हे माझ्या नियंत्रणात आहे का, नसेल तर चिंता कशाला आणि असेल तर कृती कधी? एखादी गोष्ट समजा आपल्या नियंत्रणामध्ये आहे, आपण लगेच ते कधी करायचं या विचारामध्ये लागायचं. आणि जर नियंत्रणामध्ये नाही आहे तर चिंता कशाला, त्याची चिंता आपण का करत बसायचं? समजा एखादी खूप लांबची व्यक्ती आहे, आपण कोणत्याही गोष्टीचं सहज टेन्शन घेतो. एखादी व्यक्ती आहे खूप दूरची आहे किंवा समजा ऑफिसमध्ये आहे, जिथे कुठे आपण जॉब करतो तिथे आहे, त्या एखाद्या व्यक्तीला अशी सवय आहे की सतत टोमणे द्यायचे आणि त्याच्यामुळे माझं मन मी नकारात्मकतेकडे घेऊन जाते. तर त्यावेळेस आपण हा विचार करायचा आहे की त्या व्यक्तीला नियंत्रणामध्ये आणणं माझ्या हातामध्ये आहे का, तर नाही आहे. मग त्या गोष्टीची चिंता कशाला, आपण स्वतःलाच आपण त्याच्यामधून सेफ ठेवायचं. आज जर एखादी गोष्ट आपल्या नियंत्रणामध्ये आहे, समजा आपण स्वतःला बदलू शकतो, ही गोष्ट आपल्या नियंत्रणामध्ये आहे, मग लगेच कृती करायला आपण सुरुवात करायची की चला मला स्वतःला बदलायचं आहे. समजा मला राग येतो, त्याच्यामुळे मला त्रास होतोय, तर मला बदलायचं आहे, माझा राग मला कमी करायचा आहे. मग राग कमी करण्यासाठी मला कृतीची गरज आहे ना, ते माझ्या नियंत्रणामध्ये आहे, मग त्यासाठी कृती काय करताय याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आता बघा, आपलं जे मन आहे त्या मनाला जर आपल्याला शक्तिशाली बनवायचं असेल तर दिवसभरामध्ये आपण अशा 5 सवयी लावू शकतो की त्याच्यामुळे आपलं मन शक्तिशाली होईल. पहिलं जे आहे, सकाळचा पहिला विचार तुमचा काय आहे याच्यावरती पूर्ण दिवस तुमचा ठरणार आहे. समजा तुम्ही फोन पाहिलात, दुसऱ्यांचा विचार तुमच्या मनामध्ये लगेच आला, त्यावेळेस तुम्ही लगेच संकल्प करू शकता की माझं मन हे माझ्याच हातात आहे, दुसऱ्यांच्या हातात नाही. कारण फोन बघितला आपण, इतरांचा विचार लगेच आपल्या डोक्यामध्ये सुरू होतो. त्यावेळेस आपण काय करायचं आहे, सकाळचा जो पहिला विचार आहे तो आपला स्वतःसाठी असला पाहिजे, सकारात्मक विचारांसाठी असला पाहिजे, की ज्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की माझं मन हे माझ्या हातात आहे आणि मी त्याला सकारात्मक विचार देणार आणि सकारात्मक विचारांमधून माझं मन हे शक्तिशाली बनणार आहे. तर सकाळचा पहिला विचार आपला हा सकारात्मक असला पाहिजे. ही एक सुरुवातीची आपली जी पहिली सवय आपण लावायची आहे. उठल्या उठल्या निगेटिव्ह विचार करायचा नाही, इतरांचा विचार करायचा नाही, स्वतःसाठी आत्मचिंतन, आत्ममंथन याच्यासाठी द्यायचं आहे.
10 मिनटे स्वतःला शांत बसून श्वासाचं आपल्या निरीक्षण करायचं. रोज एक सवय आपण लावायची की 10 मिनटं शांत बसायचं, आपल्या श्वासांचं निरीक्षण करायचं. त्याच्यामुळे काय होतं, मन शांत होतं. कारण बघा, आपली जी श्वासोच्छवास प्रक्रिया आहे ना, ती जर फास्ट असेल तर समजायचं की आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार सुरू आहेत. आणि जर ती श्वास आपले जर स्लो गतीने होत असतील तर समजायचं की आपले विचार हे सकारात्मक आहेत आणि शांत स्वरूपाचे आहेत. मग कधीकधी आपल्याला श्वासोच्छवासाची गती जी आहे ना ती फास्ट वाटते ना, तर त्यावेळेस आपण श्वासाचा जो व्यायाम आहे तो करू शकतो. सहज आपण बसल्या बसल्या दीर्घ श्वास घ्यायचा, एकदा घ्यायचा, दोनदा घ्यायचा, तीनदा घ्यायचा. जेव्हा दीर्घ श्वास आपण घेतो ना त्यावेळेस आपोआपच मन शांत होतं. कधी कधी समजा एखाद्या ठिकाणी आपल्याला स्पीच द्यायला जायचं आहे, आपण घाबरतो, त्यावेळेस आपलं श्वास आपला धडधड धडधड आपलं वाढलेलं असतं, कारण श्वास वाढलेल्यामुळे आपले निगेटिव्हिटी वाढलेली असते. मग त्यावेळेस आपण काय करायचं, दीर्घ श्वास घ्यायचा. दीर्घ श्वास घेतला की आपोआपच मन शांत होतं आणि मग आपलं जे स्पीच आहे ते छान होतं. आपल्या समोर आलेल्या परिस्थितीला आपण छान पद्धतीने तोंड देऊ शकतो. पण जेव्हा आपलं मन शांत असेल तेव्हा आपण त्या परिस्थितीला तोंड देऊ शकतो. परंतु आपलं मन जर निगेटिव्ह असेल तर आपण चुकीचं काहीतरी करून बसतो आणि त्याच्यामुळे पुन्हा पछतावा आपल्याला खूप होतो. तिसरं जे आहे ते आपण काय करू शकतो की 15 मिनिटाचं ज्ञान, 15 मिनिटं आपण ज्ञान ऐकू शकतो. बघा, पहिलं जे आपण काय पाहिलं की सुरुवातीला सकाळी उठल्या उठल्या मनाला सकारात्मक विचार, संकल्प करण्याची सवय लावायची. दुसरी जी सवय आहे ती 10 मिनटं रोज शांत बसून आपण श्वासाचा जो व्यायाम आहे तो करू शकतो, प्राणायाम करू शकतो. तिसरं जे आहे ते 15 मिनिटाचं आपण ज्ञान ऐकू शकतो, म्हणजे चांगले विचार ऐकायचे. रोज सकाळी काय करायचे, 15 मिनटं छान छान प्रेरणादायी विचार ऐकायचे, सकारात्मक ज्ञान ऐकायचं. कारण ज्ञान म्हणजे मानसिक अन्न आहे. जे अन्न खाल्लं तेच शरीर बनतं, जे विचार घेतले तेच मन बनतं. जसं आपण अन्न खातो त्या पद्धतीने आपलं शरीर बनतं, तसंच आपण विचार कोणते घेतो त्याच्यावरून आपलं मन बनतं. मग आपण काय करायचं, ज्ञानाच्या माध्यमातून आपले चांगले विचार, चांगल्या विचारांचं खाद्य आपल्या मनाला द्यायचं, त्याच्यामुळे मन शक्तिशाली बनतं. चौथं जे आहे ते फिल्टरिंग पद्धत. आपले विचार काय आहेत ते आपण 3 पद्धतीनं पाहायचं. What I want, what I don't want, what I should ignore. 90% negative विचार तिसऱ्या कॅटेगरीमध्ये येतात.
तिसरी कॅटेगरी कोणती आहे तर what I should ignore, म्हणजे जास्तीत जास्त आपण विचार हे इग्नोर करायला शिकलं पाहिजे. कारण इग्नोर करणारे विचार आपल्या मनामध्ये जास्त आहेत, म्हणजे जे आपल्या गरजेचेच विचार नसतात ना, अशा पद्धतीचे विचार 90% विचार आपल्या मनामध्ये येत असतात. हे निगेटिव्ह विचार आपण सोडता आले पाहिजेत. मला काय हवं आहे तेच विचार आपण करायचे. त्याच्यानंतर ना रोज एक छोटा संकल्प करायचा की आज मी शांततेने सगळ्यांना उत्तर देईल, आज मी कोणावरही राग करणार नाही, आज मी स्वतःशी प्रेमाने बोलेल. हे छोटे छोटे संकल्प आपण रोज करू शकतो. आता बघा, आपलं जे मन आहे ते मनावर राज्य करणारे 3 गोल्डन नियम कोणते आहेत बघा, ते आपण पाहूयात. की जसे संकल्प तसे परिणाम होतात. जसा विचार करतो तशी परिस्थिती बदलते. उदाहरणार्थ गाडी चालवत असताना जर आपण मनात म्हणलो की ट्रॅफिकमध्ये अडकणारच, तर तुम्हाला चिडचिड वाटते, पण मी शांत आहे, मी स्थिर आहे, हा एक विचार पूर्ण ट्रॅफिक शांत करतो. म्हणजे उगाचच आपण काय करतो, निगेटिव्ह विचार करतो आणि निगेटिव्ह विचारांमुळे तसं घडतं. जसं विचार करतो तसं घडतं. त्यापेक्षा मग जर आपण पॉझिटिव्ह विचार केले तर चांगलंच घडेल ना, चांगले परिणाम आपल्याला समोर दिसतील. दुसरं जे आहे, मनाची ऊर्जा बाहेर वाया घालवायची नाही. कारण लोक आपल्याला काय म्हणतात हे त्यांच्या संस्कारामध्ये आहे, पण आपण त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया देतो ते माझे संस्कार आहे, ती माझी शक्ती आहे. उदाहरणार्थ इंटरनेटवर लोक कमेंट्स करतात, कमेंट करणं त्यांच्या संस्काराचा प्रश्न आहे, पण त्याचा परिणाम आपण आपल्या मनावर करून घ्यायचा का, तर नाही. कारण हे मनावर परिणाम निर्माण करणं हे आपल्या नियंत्रणामध्ये आहे, त्यासाठी मन नियंत्रणामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तिसरं जे आहे की आपल्या भावनांचा स्वामी किंवा भावनांचं जे मालक आहे ते आपण स्वतः बनायचं आहे, स्वतः क्रिएटर आपण बनायचं आहे. दुःख झालं तरी ठीक, राग आला तरी ठीक, पण प्रतिक्रिया देण्यापूर्वी थोडंसं 5 सेकंद थांबायचं. कारण पुढचा एखादा व्यक्ती आहे तो दुःख देतो, पण दुःख घेणं हे माझ्याच हातात आहे ना. देणारा देतोय पण मी घेणारा घेतोय का? जसं की आपण मगाशी उदाहरण पाहिलं गौतम बुद्धांचं, तो देत होता पण गौतम बुद्धांनी मात्र ते आत घेतलं नाही. कुणी राग दिला तरी ठीक, पण आपण प्रतिक्रिया देताना 5 सेकंद थांबायचं, स्वतःला शांत ठेवायचं आणि मनाला एक सेफ्टी ब्रेक द्यायचा की अरे फोडून परिस्थिती दे, तू तुझ्या मनाची परिस्थिती बदलून द्यायची नाही, कारण ती तुला वीक बनवेल. त्यासाठी तू स्ट्रॉंग राहा, हे स्वतःच्या मनाला एक सेकंद थांबून सांगायचं. एक स्टोरी आहे बघा की एक साधू नदी किनारी बसला होता. त्याजवळ एक माणूस आला आणि त्याने साधूला अपशब्द बोलायला सुरुवात केली.
खूपच संतापजनक बोलणं, पण साधू मात्र शांतच. शेवटी तो माणूस म्हणाला, मी इतकं बोललो तरी तुला काही फरकच पडला नाही. साधू हसून म्हणाला की तुझी भेट माझ्यासाठी अनमोल होती, कारण तू दाखवून दिलंस की माझं मन आता कोणाच्या शब्दांवरही हालत नाही. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते की मन शक्तिशाली झालं की परिस्थिती बदलते, पण त्याआधी मन शांत होणं गरजेचं आहे. आता आपलं जे मन आहे ते शक्तिशाली करायचं असेल तर ह्या 5 गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये करायच्या, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या मनाचा मालक आपण स्वतः बनायचं, कारण आपल्या विचार आणि भावनांवरती नियंत्रण आपलं असलं पाहिजे. पुढची कशीही परिस्थिती असेल, कोणी कसाही येईल, परंतु मला मात्र त्या ठिकाणी रिॲक्ट न करता मला शांततेनं त्याला सामोरं जायचं आहे. पण त्यासाठी मी म्हणाल तसं माझ्या मनानं मानलं पाहिजे, म्हणजे माझ्या मनाचा मालक आहे. नकारात्मकतेला उत्तर नाही, फक्त दुर्लक्ष करण्याची कला आपल्याला आली पाहिजे. ज्यावेळेस आजूबाजूला नकारात्मक परिस्थिती असतात ना, त्यावेळेस त्याला सामना करायचा नाही नकारात्मक गोष्टींना. तर त्या ठिकाणी आपल्याला तिथं उत्तरही द्यायचं नाही, ते दुर्लक्ष करता आलं पाहिजे, जे नको आहे ते सोडता आलं पाहिजे. आणि सकारात्मक संकल्प हे आपल्याला शक्तिशाली मन बनवतात. म्हणून जितकं होता होईल एवढं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण सकारात्मक संकल्प करायचे, कारण सकारात्मक संकल्पामध्ये खूप ताकद आहे, ते आपल्या मनाला शक्तिशाली बनवत असतं. त्यामुळे सकारात्मक संकल्पाकडे भर द्यायचा आणि आध्यात्मिकता ही सकारात्मकता आहे. ज्ञान आणि ध्यान या दोन गोष्टी काय करतात, आपली मनाची बॅटरी चार्ज करतात. त्यामुळं आपण चांगलं सकारात्मक ज्ञान ऐकलं पाहिजे, जे मोटिवेशनल असेल, जे की आपल्याला निगेटिव्ह करेल असं ज्ञान कधी ऐकायचं नाही, पॉझिटिव्ह करेल असं ज्ञान ऐकायचं आणि ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं. मग त्याच्यामध्ये ध्यानामध्ये आपण श्वासाचं ध्यान करू शकतो, बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या पद्धतीचं आपण ध्यान करू शकतो. त्याच्यामुळे आपल्या मनाची बॅटरी चार्ज होते. आणि शांती ही माझ्या मनाची शक्ती आहे. त्यामुळे मनाला शांत ठेवण्यासाठी जे जे करता येईल ते ते करायचं आणि मन शांत राहतं सकारात्मक विचारांमुळे. शेवटी जाता जाता आपण एक संकल्प करायचा आहे, मी एक शांत, स्थिर आणि शक्तिशाली आत्मा आहे. मी प्रत्येक परिस्थितीमध्ये स्थिर राहू शकते, माझं मन माझ्या नियंत्रणामध्ये आहे. हा एक शक्तिशाली संकल्प आपण मनाशी पक्का बांधायचा. सकाळी उठल्या उठल्या, दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा तेव्हा हा जो संकल्प मनातल्या मनामध्ये सतत रिपीट करत राहायचा. त्याच्यामुळे एक मनाला सकारात्मक एनर्जी मिळते, मनाला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. तर अशा पद्धतीनं आपण आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण मनाला शक्तिशाली बनवण्यासाठीचे बऱ्याच गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.